मनश्शे राजाने यहोवा देवाच्या आज्ञा व नियम न पाळल्यामुळे यहोवा देवाचा कोप त्याच्यावर व यहूदावर पेटला. दोन राजे अध्याय तेवीस एकवीस ते सत्तावीस. हिज्कीया राजाने यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळल्यामुळे त्याचे आयुष्य यहोवा देवाने पंधरा वर्ष वाढवले होते. परंतु तो मेल्यानंतर त्याचा मुलगा मनश्शे राज्य करू लागला. तेव्हा त्याचे वय बारा वर्ष होते. त्याने आपला मुलगा अग्नीतून पार केला. तो शकुनमुहूर्त पाळीत असे व दैव प्रश्न पाहत असे आणि भूतसंचार व जादूगिरी करीत असे व असे करून तो यहोवा देवाला चिडवीत असे. तो मेल्यानंतर त्याचा मुलगा योशीया राजा झाला. त्याने यहोवा देवाच्या नियमाप्रमाणे वल्हांडण सण साजरा केला आणि त्याने यहोवा आपला देव याचा वल्हांडण सण पाळला. खचित, जे न्यायाधीश इस्राएलचा न्याय करीत होते त्यांच्या दिवसापासून इस्राएलाचे राजे व यहूदाचे राजे याने देखील असा वल्हांडण सण पाळला नव्हता. हा वल्हांडण सण योशीया राजाच्या अठराव्या वर्षी यरूशलेमेत यहोवा देवाला उद्देशून पाळला. आणखी हिज्कीया याजकाला यहोवाच्या घरात जे पुस्तक सापडले त्यात लिहिलेल्या नियमशास्त्राची वचने आपण स्थापावी म्हणून भूतसंचारी व जादूगार व मूर्ती व पुतळे व जे ओंगळ पदार्थ यहोवा यहूदा देशात व यरूशलेमेत दृष्टीस पडले ते सर्व योशीया राजाने काढून टाकले. तर त्याच्यासारखा जो मोशेला यहोवा देवाने दिलेल्या नियमशास्त्राप्रमाणे आपल्या सर्व अंतःकरणाने व आपल्या सर्व जीवाने व आपल्या सर्व शक्तीने यहोवा देवाकडे तो वळाला, तसा कोणी यापूर्वी राजा नव्हता आणि त्यांच्यानंतरही त्याच्यासारखा कोणी उत्पन्न झाला नाही. तथापि ज्या सर्व चिडव चिडवणुकीने मनश्शे राजाने यहोवा देवाला चिडवले होते त्यामुळे यहोवा देवाचा जो क्रोध यहूदावर पेटला होता त्या सर्व मोठ्या जळत्या क्रोधापासून तो फिरला नाही. म्हणून यहोवा देव म्हणतो, मी जसे इस्राएलाला दूर केले तसे मी आपणापुढून यहूदालाही दूर टाकेन आणि हे जे यरूशलेम नगर मी निवडले ते आणि ज्या घराविषयी यहोवा देव म्हणाला माझे नाव तेथे राहील असे मी म्हटले होते तेही मी टाकून देईन.
त्यामुळे यहोवा देवाने यरूशलेमेचा धिक्कार केला आहे व तो व तो तेथे यापुढे जगावर राज्य करण्यासाठी येणार नाही असे यहोवा देव म्हणतो. म्हणून आज जगातील बरीच राष्ट्रे येशू ख्रिस्त व देवबाप त्यांच्या राज्यात यावा म्हणून जो तो आपल्या आपापल्या परीने प्रयत्न करीत आहे. तसेच आपण सुद्धा आपल्या देशात येशू ख्रिस्तासह देवबाप राज्य करण्यासाठी यावा म्हणून प्रार्थना करूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.